या प्रश्नाचं उत्तर दिल्यास पाच हजार रुपयाचं बक्षीस. तुमचं नाव?
बसू द्या.
हे घ्या, हे घ्या. अच्छा थांबा, हे त्यांना देऊन देतो आधी. हे तुमच्याकडे घ्या, हे आमच्याकडे आहे.
प्रेमला शेषराव कांबळे
हरिश्चंद्र होळकर. ठीक. हा सर, एक मिनिट, उत्तर एक मिनिट उत्तर द्या.
प्रेमला शेषराव कांबळे चव्हाण हिप्परगा यांच्याकडून दोनशे रुपये. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला वाटत असेल बाळू दारू पिलाय. तुमच्या मनातली शंका काढतो, मी दारूचा घोट घेणारा व्यक्ती नाही. साहेबांनी जे बोलले त्याचं उत्तर मी देतो. आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील, आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवतील, तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग? ठासून जगाची झोप उडवणारे विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व माझ्या बौद्ध बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी विद्रोही गीत लिहिलं आहे, त्या उत्तर त्याला आहे.
नाही नाही, वेळ जाईल ना, त्याला फक्त तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
विद्रोही गीत
पप्पू होळकर पाणी पुरवठा ग्रामपंचायत लोहारा यांच्यातर्फे शंभर रुपये. धन्यवाद.
मी माझं लिहिलेलं गीत म्हणू का नको?
नाही, मी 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 असं म्हणेन,
बाबासाहेब हे पुस्तकात आहे. कुठल्याही मंदिरामध्ये तुम्ही पूजा अर्चा केल्यामुळे तुम्हाला बाबासाहेब मिळणार नाही. बाबासाहेब हे पुस्तकात आहे. आधी आपल्या बाबासाहेब समजून घ्यायला पाहिजे, नंतर आपण बुद्धाकडे गेला पाहिजे. अजूनच माझ्या बाबा माझ्या समाजाला बुद्ध बाबासाहेब कळले नाही, बुद्ध काय करणार तुम्हाला? म्हणून हे विद्रोही गीत आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे आज समाज पुन्हा वाटायला चालला आहे. हे माझे वामनदाच्या मी स्वतः गीत लिहिलेलं आहे आणि त्या गीताचे बोल आहे, शीर्षक आहे बा भीमा. बा भीमा कोणास ठाऊक हे किती बापाचे, कोणास ठाऊक हे किती बापाचे, तुझ्या चळवळीला हे विकू लागले. कोणास ठाऊक हे किती बापाचे, तुझ्या चळवळीला विकू लागले. बा भीमा तुझ्या नावाने, बा भीमा तुझ्या नावाने पोट भरू लागले. बा भीमा, तुझ्या नावाने हे पोट भरू लागले. कोणास ठाऊक हे किती बापाचे, तुझ्या चळवळीला विकू लागले. बा भीमा, बा भीमा, तुझ्या नावाने हे पोट भरू लागले. बा भीमा, तुझ्या नावाचा, बा भीमा, तुझ्या नावाचा जेथे तेथे हे वापर करू लागले. बा भीमा, तुझ्या नावाचा हे जेथे तेथे वापर करू लागले. कोणास ठाऊक हे किती बापाचे, तुझ्या चळवळीला विकू लागले. बा भीमा, बा भीमा, तुझ्या नावाने हे पैसा मागू लागले. बा भीमा, तुझ्या नावाने हे पैसा मागू लागले. कोणास ठाऊक हे किती बापाचे, तुझ्या चळवळीला विकू लागले. बा भीमा, बा भीमा, तुझ्या नावाने हे संघटना काढू लागले. बा भीमा, तुझ्या नावाने हे संघटना काढू लागले. तुझ्या नावाने हे अवैध धंदे करू लागले. तुझ्या नावाचा वापर करू लागले. कोणास ठाऊक हे किती बापाचे, तुझ्या चळवळीला विकू लागले. बा भीमा, बा भीमा, तू दिलेला स्वाभिमान हे घाण ठेवू लागले. बा भीमा, तू दिलेला स्वाभिमान घाण ठेवू लागले. मनुवादी सनातनी लोकांच्या पायाजवळ जाऊन हे लुळू लागले. बा भीमा, तू दिलेला स्वाभिमान हे विकू लागले. कोणास ठाऊक हे किती बापाचे, तुझ्या चळवळीला विकू लागले. बा भीमा, बा भीमा, तू दिलेला मतदानाचा अधिकार, बा भीमा, तू दिलेला मतदानाचा अधिकार हे विकू लागले. कोणास ठाऊक हे किती बापाचे, तुझ्या चळवळीला विकू लागले. बा भीमा, बा भीमा, तू दिलेला मतदानाचा अधिकार, बा भीमा, तू दिलेला मतदानाचा अधिकार हे विकू लागले. कोणास ठाऊक हे किती बापाचे, तुझ्या चळवळीला विकू लागले. बा भीमा, नाही याला समाजाची जाण. बा भीमा, नाही याला समाजाची जाण. आणि मीच म्हणतो समाजाची आन बान शान. कोणास ठाऊक हा किती बापाचा, तुझ्या चळवळीला विकू लागला. जय भीम. विद्रोही कवी बाळू सुभाष होळकर. कारण हा सच्चा प्रमाणिक बाबासाहेबांचा कार्यकर्ता प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक समाजाने, प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचा सन्मान करणारा कार्यकर्ता जन्माला पाहिजे. कुणाच्या पाया चाटणारा, कुणाचे लाभ बघणारा नाही पाहिजे. तरच आम्ही बाबासाहेबांचा विचार जिवंत ठेवू. अन्यथा बाबासाहेबांची चळवळ आम्ही तेच संपवू. कितीही असे करोड रुपये खर्च करा, परंतु बाबासाहेब आम्हाला वाचलं पाहिजे. बाबासाहेब पुस्तकात आहे, एवढंच मला अनुभव साहेबांना सांगायचं आहे. कारण मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, आयडिया करायचा नाहीये. जय भीम.